तुम्हाला माहीत आहे का की सकाळी उपाशीपोटी कच्चं लसूण खाल्ल्याने आरोग्यावर किती खोल परिणाम होतो? लसूण हा फक्त चव वाढवण्यासाठी नाही, तर तो एक नैसर्गिक औषध आहे. उपाशीपोटी लसूण खाल्ल्यास त्यातील औषधी गुणधर्म शरीरावर अधिक प्रभावीपणे काम करतात. लसणामध्ये असलेले एलिसिन हे घटक अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणांनी भरलेले असते. यामुळे शरीराची इम्युनिटी जबरदस्त वाढते आणि वारंवार आजारी पडण्यापासून संरक्षण मिळते. दररोज सकाळी एक ते दोन कच्च्या लसणाच्या पाकळ्या चावून खाल्ल्यास ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतो, रक्ताभिसरण सुधारते, हृदयविकाराचा धोका कमी होतो. लसूण शरीरातील घटक बाहेर टाकण्यास मदत करतो. यामुळे लिव्हर स्वच्छ राहते आणि त्वचा सुंदर आणि तजेलदार दिसते. तसेच लसूण मेटाबॉलिझम वेगवान करतो, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. पुरुषांसाठी लसूण विशेष फायदेशीर मानला जातो. अशा सोप्या आणि उपयुक्त आरोग्य टिप्ससाठी आम्हाला नक्की फॉलो करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.